सभासदांचा विश्वास संपादन करून येत्या वर्षभरात 200 कोटी रुपयांच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण करणार आहे. चालू वर्षी सभासदांना 11% लाभांश देणार असल्याची माहिती मलकापूर अर्बनचे संचालक सर्जेराव पाटील यांनी दिली. मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 60व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. मलकापूर अर्बन क्रेडिट सोसायटीची 60वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. संस्थेच्या दिवंगत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सरव्यवस्थापक राजेंद्र जोशी यांनी अहवाल वाचन केलं. संस्थेला चालू वर्षात 2 कोटी 25 लाख रुपयाचा ढोबळ नफा झालाय. 96 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला असून मलकापूर अर्बन हे आपलं घर समजून सभासदांनी व्यवहार करावेत असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष अजय लोध यांनी केलं. बांबवडे करंजफेण या ठिकाणी नवीन शाखा काढण्यास तसंच सांगली आणि मुंबई कार्यक्षेत्र वाढीला सभासदांनी हात उंचावून पाठिंबा दिला. तसंच शाहूवाडी शाखेसाठी नवीन जागा घेण्याचा ठराव करण्यात आला. बँकेनं ऑनलाईन ॲप सुरू केलंय, त्याचा सभासदांनी लाभ घ्यावा असं आवाहन संचालक अमोल केसरकर यांनी केलं. भाजपचे राजू प्रभावळकर, दिनेश पडवळ, राजू भोपळे, रमेश कामेरकर, लक्ष्मण पाटील या सभासदांनी वाढीव लाभांश आणि भेटवस्तूची मागणी केली. पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेले तेजस दिंडे, परवीन कुरेशी यांचा सत्कार संचालक सर्जेराव पाटील, राजश्री मगर यांच्या हस्ते करण्यात आला. 10वी आणि 12वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार उपाध्यक्ष गिरीश बाष्टे, रवींद्र पाथरे यांच्या हस्ते करण्यात आला. सभासदांनी हात उंचावून सर्व ठराव एकमतानं मंजूर केले. सभेला बाळासाहेब गद्रे, अतुल भिंगारडे, संजय भोपळे, भीमराव सणगर, राजेंद्र उर्फ बंडू कोठावळे, नंदकुमार कोठावळे, प्रसाद वळिवडेकर, रजिता वारंगे, सागर पाटील, गुलाब भटारी उपस्थित होते.